नमस्कार, मी व्यंकटेश नरसिंगे, तुम्ही पाहत आहात Maharashtra Jivan News. Ambajogai शहरामध्ये दिनांक 11 जून 2024 मंगळवार रोजी दुपारी 2 वाजता या ठिकाणी भव्य Dhamma Diksha सोहळा संपन्न होत आहे. यामध्ये विविध समाजाचे अनेक सारे बांधव Dhamma Diksha घेणार आहेत. त्यासाठी बरीचशी मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाला सुद्धा उपस्थित राहणार आहे. Ambajogaimध्ये संपन्न होत असलेल्या या कार्यक्रमामध्ये जे काही Dhamma Diksha घेणारे आहेत त्यांच्यापैकी एक सर आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत मेघराज लोंढे सर आपल्यासोबत आहेत आणि ते सुद्धा त्यांच्या परिवारासोबत इथं Dhamma Diksha घेणार आहेत. सर, सगळ्यात पहिला प्रश्न आहे की तुम्ही Dhamma Diksha घेताय उद्याच्या कार्यक्रमामध्ये, तर त्याचं नेमकं काय कारण आहे किंवा नेमकी काय प्रेरणा आहे?
मी प्राचार्य मेघराज लोंढे, पूर्वाश्रमीच्या मातंग समाजातून मी येतो. मी 11 जून 2024 रोजी होणाऱ्या Dhamma Diksha सोहळ्यामध्ये मी संपूर्ण कुटुंबासह या ठिकाणी दीक्षा घेत आहे. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे की तथागतांनी जो सन्मार्ग दिलेला आहे, तथागतांनी जो समतेचा मार्ग दिलेला आहे आणि त्या मार्गामुळेच आपली प्रत्येकाची प्रगती होणार आहे. त्यामुळे मी Dhamma Diksha घेत आहे आणि तमाम मी समाज बांधवांना, मातंग बांधवांना विनंती करतो की त्यांनी या Dhamma Diksha दीक्षा घ्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
बरं, तर मग आता या प्रसंगी भावना काय आहेत की आपण Dhamma Diksha घेत आहे, मोठी गोष्ट असते आपल्या आयुष्यामध्ये की आपण एखादा धम्म स्वीकारतो आहे ना. बऱ्याचशा आपण जन्मल्यापासून एका धर्मामध्ये असतो आणि त्याच्यानंतर आता बदलतोय. तर मग कदाचित काही लोकांच्या मनात भीतीचं वातावरण असते किंवा तुम्हाला कोणी घ्यायला हे केलंय का, का फोर्स केलाय का Dhamma Diksha, का तुम्ही मनाने घेताय, हे काय आहे नेमकं आहे?
नाही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1956लाच बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन घेतलेली आहे. त्यांनी जो मार्ग आम्हाला सांगितला आहे त्या मार्गाने आम्ही चालायचं ठरवलं आहे आणि त्याच्यातच आमचं हित आहे असं मी म्हणतो.
ओके, म्हणजे या ठिकाणी आयुष्यभरातील अनुभवाचा सरांनी या ठिकाणी वापर करून त्यांनी असं ठरवले की आता Dhamma Diksha घ्यायची आणि एका नवीन मार्ग आता या ठिकाणी स्वीकारायचा, अंगीकारायचा. आपण आणखी काही दीक्षा घेणारे बांधव आहेत, आपण त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा करणार आहोत.